शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. आपल्या वांगी लागणीमध्ये आपण अळवणीचं पूर्ण शॉर्टच्या माध्यमातून व्हिडिओ टाकलेले आहेत. आज आपण वांगी लागण्याला दहावा दिवस झालेला आहे. आपण आज पहिला स्प्रे टाकलेला आहे. पहिल्या स्प्रेमध्ये आपण त्याला एक्झाडोस दीड एम एलना आणि बायोविटा दोन एम एलना असा स्प्रे टाकला. एक्झाडोस टाकण्याचा उद्देश म्हणजे आपल्याला त्याला थ्रिप्स आणि येणारे नाग अळी ह्याच्या अटकावासाठी आपण एक्झाडोस स्प्रे टाकलेला आहे. आणि बायोविटा काय आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, टॉनिक, मायक्रोटन्स, काळोखी ह्याच्यासाठी आपण स्प्रे टाकलेला आहे. फक्त लागणीला आपला दहावा दिवस झालेला आहे. चार आळवण्या झालेत. उद्या पाच आणि शेवटाची सहावी असे सहा आळवणीचं नियोजन आपण ह्या प्लॉटला करणार केलं आहे. त्या शेतकऱ्यांनी आपले पूर्ण व्हिडिओ बघितलेले आहेत. त्या शेतकऱ्यांनी कमेंट करून सांगा व्हिडिओ कसे झालेले आहेत. आळवणीचे नियोजन परफेक्ट आळवणीचे नियोजन केले आहे. लागण व्यवस्थित बसले आहे. जे शेतकरी ना वांगी लागण करू श इच्छित आहेत त्याने आपले व्हिडिओ बघून आपल्या शेतीमध्ये वापर केला तर एक नंबर रिझल्ट आहेत. आणि व्यवस्थित परफेक्ट आपण त्याचं नियोजन केलं आणि त्या नियोजनाचं आपण सर्व व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या शेतकऱ्यांना आपलं ज्या शेतकऱ्यांनी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी स सबस्क्राईब करा. असेच आपण वांगी पिकातील पूर्ण हे जी सिरीजच करणार आहे. आपण पहिल्या दिवसापासून सिरीज केली आहे आणि शेवटच्या दिवसापर्यंत आपण सिरीज करणार आहे. आता अळवणीची सिरीज केली, आज आपण फर्स्ट स्प्रे टाकला त्याची पण माहिती सांगितलेली आहे. डेली जे आपण काय काम करतो त्याचे पूर्ण व्हिडिओ आपण दाखवणार आहे आणि तुमच्या शेतीत पण त्याचा वापर करा. काय अडचण असेल तर आपल्याला वैयक्तिक कमेंट करा, आपला फोन नंबरवर कॉल करा. तुम्हाला काय अडचण असेल वांगी पिकातील त्याचं निराकरण केलं जाईल. धन्यवाद.